नमस्कार yt family, मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमधल्या पुणे गणेशोत्सव ब्लॉग दोनमध्ये. आजच्या या गणेशोत्सव ब्लॉगमध्ये आपण दर्शन घेणार आहोत पुण्याचं श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेणार आहोत, तसेच पुण्याची ग्रामदेवता असलेले तांबडे जोगेश्वरीचं दर्शन घेणार आहोत. पुण्याचे जे मानाचे पाच गणपती आहेत, या पाच गणपतींपैकी एका पुण्याच्या मानाच्या गणपतीचं म्हणजे कसबा गणपतीचं कालच्या ब्लॉगमध्ये आपण दर्शन घेतलेलं आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण पाहिलेले जे पुण्याचे मानाचे चार गणपती आहेत त्यांपैकी तीन गणपतींचं आज आपण दर्शन घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
एक सेकंड.
आपण ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी इथे आलेलो आहोत. आता पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण इथे पुण्याची ग्रामदेवता असलेली तांबडे जोगेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी इथे आपण आता आलेलो. ही आहे पुण्याची ग्रामदेवता तांबडे जोगेश्वरी. आता आपण पुण्यातला मानाचा दुसरा गणपती तांबडे जोगेश्वरी इथे आहोत. तर चला आपण सर्वजण दर्शन घेऊ. गर्दी कमी आहे. चल येते हसरे आतमध्ये.
किती मोठी लाईन आहे.
नाही, थोडीच आहे, जास्त नाही लाईन. आ पुण्याची जी ग्रामदेवता आहे तांबडे जोगेश्वरी, हिच्या नावाने पुण्याचा मानाचा दुसरा गणपती ओळखला जातो, तांबडे जोगेश्वरी गणपती. पुणे गणेशोत्सव दोन हजार चोवीसमधले हे जे काही ब्लॉग आपण आज पाहत आहोत, काल पाहिला आज पाहिला, ॲक्च्युली ह्याचं शूटिंग आहे ना दहा तारखेला केलेलं आहे. दहा तारखेला ह्या पुण्यातल्या पाचही मानाच्या गणपतीचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि हेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आशा करते तुम्हाला हे गणेशोत्सव ब्लॉग दोन हजार चोवीसमधले पुण्यातले नक्की आवडतील. काय झालेलं आहे, एक जेवढं आपण शूटिंग केलेलं आहे दहा तारखेला तेवढं एकाच ब्लॉगमध्ये दाखवणं सहज शक्य नाही आहे. त्याच्यामुळे ह्याचे पहा आपल्याला दोन ते तीन ब्लॉग पाहायला मिळतील. म्हणजे हा आजचा आजचा हा पुणे गणेशोत्सव दोन हजार चोवीसमधला दुसरा ब्लॉग आहे. तिसरा ब्लॉग उद्या येईल आणि चौथा ब्लॉग परवा येईल. अजून काही ब्लॉगचं एडिटिंग झालेलं नाही आहे. जसं एडिटिंग होईल तसे तुम्हाला हे पुणे गणेशोत्सव दोन हजार चोवीसमधले ब्लॉग पाहायला मिळतील.
तर पहा वायटी फॅमिली, आपण आता पुण्याच्या मानाचा दुसरा गणपती तांबडे जोगेश्वरी याचं दर्शन घेत आहोत. पालखीमध्ये हा विराजमान आहे. ज्या लोकांना पुण्यामध्ये येऊन किंवा पुण्यामध्ये राहूनच मानाच्या पाच गणपतींचं दर्शन घेता येत नाही पहा काही कारणांमुळे, तर त्यांच्यासाठी हे ब्लॉग्स मी बनवलेले आहेत. या निमित्ताने तुम्हा सर्वांना पण आपले जे पुण्याचे जे मानाचे पाच गणपती आहेत याचे तुम्हाला दर्शन घेता येईल आणि पाहता सुद्धा येतील.
आपण या गणपती पशी आलो तिकडून नाही का तेव्हा त्या
आता पहा पुण्याच्या मानाचा दुसऱ्या गणपतीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे पुण्याचा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम.
गुरुजी तालीम हा पुण्यातला मानाचा तिसरा गणपती आहे. आणि
ए आता इथनच घ्या कुकर ते उशीर होईल मग इकडं ताप.
थांबा ना थोडस, तुम्ही जाऊन या, मी थांबते इथं.
त्यांना जाऊ. हा गुरुजी तालीमचा इथूनच बघा. अरे दिसतं स्पष्ट आहे. काय बरं स्पष्ट दिसतंय. पण एवढं लाईन.
हे आपल्याला तिथे डोकं टेकून आलं पाहिजेत ना,
अच्छा
मग दर्शनाला आलं तर काय आपल्याला हे होणार ना.
फायदाच नाही नुसतं.
तिथे काढूया.
जा तू पण हसरी त्यांच्यासोबत.
ये हसरी चल.
चप्पल इथं ठेवून जा. चप्पल इथं ठेवून जा.
हा ठीक आहे, इथे आहे ना,
मी चप्पल घातली आणि त्या
चला की आतमध्ये.
इथून आम्ही बघतो दोघी.
ये हसरी, हात पकड. इथे
गणपती
खाली बघा,
छान वाटतंय ना इथे.
डोकं टेकवायचं. थांब जरा इकडे.
कुठे गेले? आता आपण अ, पुण्यातला अ, मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम याचं दर्शन घेतलेलं आहे. पुण्यातला हा मानाचा गुरुजी तालीम हा पुण्यातला मानाचा तिसरा गणपती आहे आणि आता आपण मानाच्या तिसऱ्या गणपतीचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आता
तुळशीबागेतला गणपती जो आहे तो पुण्यातला मानाचा चौथा गणपती आहे. इथे श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर उभं केलेलं आहे.
दिसल परत आल्या खालच्या गणपतीला आता.
आतमध्ये आपल्याला जगन्नाथ धाम येथे असलेले जे मंदिर आहे तिथे आतमध्ये आपले जे पुरी जगन्नाथ आहेत त्यांचे दर्शन होते. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने हे श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ यांचे हे इथे मंदिर छोटंसं उभं केलेलं आहे. पहा आपल्याला जगन्नाथपुरींचे सुद्धा इथे दर्शन होते. प्रसादसुद्धा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. आता आपण मानाच्या चौथ्या गणपतीचं दर्शन घेऊयात. अशा पद्धतीने आपण पुण्यातल्या मानाचा चौथा गणपती तुळशीबाग याचे सुद्धा आपण आता दर्शन घेतलेलं आहे. तर चला तर वायटी फॅमिली, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भे भेटूयात आपण पुणे गणेशोत्सव ब्लॉग दोन हजार चोवीसमधल्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Have a good day. सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.